धारा शिवच्या मोर्चा मधून माझ्या बहिणीला वैभवीला मी सांगितलं होतं की कुणाचं काही मला माहित नाही पण हा धनगर भाऊ जोपर्यंत संतोष न्याय मिळत नाही तोपर्यंत तुझ्यासोबत ठाम उभा आहे तुम्ही त्यावेळेसही सांगितलं होत कारण आम्ही तीन होत आहे आम्ही ती माणसं विरोधात लढणारा वारसदार आहे म्हणून या दाती आरोपींची बाजू घेणारे आहेत आम्ही ते मातोश्री अहिला देवीचे वारस असणारी लोक ज्यांनी अन्यायाच्या विरोधामध्ये नेहमी आवाज उठवला मीडियाला सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे तुम्ही टीव्हीवर कोणाला दाखवता आरोपींच्या समर्थनामध्ये ज्यांनी शहर बंद पाडली ज्यांनी जाळपोळ केली मोर्चे केले तुम्ही त्यांना दाखवता म्हणजे आरोपींची बाजू मीडियाला माझे हात जोडून विनंती धडवत हलत तुम्हाला मी कुणाची बाजू दाखवता ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली ज्ञानेश्वर महादेवची हत्या केली माऊली सोची हत्या केली आज महादेव मुंडेच प्रकरण समोर आलं अशा मारेकरांच्या समर्थना जर मीडिया तुम्ही दाखवत असताल आणि पोलीस प्रशासनाला माझे हात जोडून विनंती पोलीस साहेब का ज्या लोकांनी आरोपीच्या समर्थनात मोर्चे काढले शहर बंद पाडली गाडे आरवल्या तुम्ही त्याला चापट सुद्धा नाही मारली पण आमचे मनोज दादा जरंगे पाटील अंतरवली मध्ये मागणी करायला बसले तर तुम्ही आमच्या बहिणीवर काठ्या मारला हा तुमचा न्याय का कोणता न्याय आम्ही आम गोष्टला बसत हा त्याला लावू शकत नाही अरे हा कोणता न्याय आणि तुम्ही पुन्हा मीडियावर ओबीसी चे नेते तुमचे लक्ष्मण हाकी साहेबाला पशुवितत आता मला तुम्ही सांगा ह्या प्रकरणात ओबीसी आणि मराठा वाद होण्याचा काही संबंध हाय का बरं माईचं खोल घेऊन सांगा कोठे बोलायचं हा सोमनाथ सूर्यवंशी जातीना कोण आहे अरे बोला बघा आपण जाऊ पाद मानत नाही पण वास्तव बोललं पाहिजे सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी चळवळीतला वडार समाजातला कार्यकर्त संतोष देशमुख मराठा समाजातला आमचा ज्ञानेश्वर महानोर धनगर समाजातला हे दाखवा मला थोडं आधी सांगा महाराष्ट्राला काय संबंध इथं जातीचा मराठीचा वाद लावायचा हा के साहेब माझी तुम्हाला पाया आणाच्या स्टाईल मध्ये पाया करून विनंती बाबा काय हात जोडतो दडवत घालतो तयार आता लक्ष्मण हाके साहेबांनी हरवेस्कर लोकायला म्हणजे ह्यांच्याकडे आठ लाख रुपये कॅश आहे अरे सव्वा कोटीच मशीन आहे ना आठ लाख रुपये नाही यायला काय झालंय त्या मशीनची किंमत किती सव्वा कोटी रुपये आणि सव्वा कोटी रुपये घेणाऱ्या माणसाकडे आठ लाख रुपये येत नाही म्हणजे पुन्हा म्हणलं त्या शेतकऱ्यांकडे पैसे कसे आले माझं काय म्हणणं आहे ठीक आहे तुम्हाला मराठ्याचा द्वेष आहे सगळं ठीक आहे मान्य काय अडचण नाही मराठा बसा तुम्हाला ते ऐकत बी नाही कारण बघा मी का सांगतोय रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अहिल्या देवी होळकरांच्या वारसदारांनी बांधलं हे कुठे संजय भोरसाहेब तुम्हालाही नाही ते काय म्हणले हार्वेस्टर वाल्या शेतकऱ्यांकडं आठ लाख कसे आले आमचे दादा जरांगे पाटील चार पत्र्याचा मालक घरावर चारच पत्रे, चार चार पत्रे सरकार गेली भारी बघा आरोपी एवढी संपत्ती आहे एसआयटीची चौकशी नाही आणि दादा जरांगे पाटलांवरती चार पत्र्याचा मालक त्याच्यावर एसआयटी सरकार काय धरे आमचे हाके साहेब आमच्या हाके साहेबाला चिरलंयच ते आमचे हाकी साहेब काय म्हणले शेतकऱ्यांचे कडे आठ लाख रुपये कुठून आले माझं काय म्हणणं एकशे चाळीस शेतकऱ्यांमध्ये शेत मी माहिती घेतली जास्त होईल एकूण साठ का पासष्ट शेतकरी हे ओबीसी समाजातले आता ठीक आहे ते मराठीचे पैसे देऊ नका हाकी साहेब सोडून दिले ते या साठ ओबीसीच्या लोकांचे तरी पैसे तेवढे काढून मी नाईल त्यांचं होईल काय अडचण आहे स्पष्ट म्हणणार हाक्या साहेबांनी त्या साठ वासठ शेतकरी जे ओबीसी आहेत त्यांचे जर पैसे काढून दिले तर ते खरे ओबीसीचे नेते आणि जर नाही दिले तर मला आज त्यांच्या भूमिकेवरून वाटत लक्ष्मी हाके इज नॉट लीडर ऑफ ओबीसी ही इज द डीलर ऑफ ओबीसी आणि आज त्यांचे जे बाबी चालले आहे म्हणून नाही तर आरोपीचे प्रवक्ते म्हणून ते बोलत आहेत हा महाराष्ट्र उघड्या डोळ्याला आणि म्हणून माझा तुम्ही हाते बोललो की सगळे म्हणायला मिळेल धनगर समाजाचं आमचं काय विरोधक पक्ष मुळ आम्ही का मी बी धनगरा आदित्य दादा फतेपूरकर साहेब इथे बसले ते बी धनगर ते वारस आहेत मग अशी ऐकत असताना धनगर समाजाच्या विरोधात नाहीत अहो हा विषय जातीचा धर्माचा नाही हा विषय हिताची मानवता संप चाललेली आहे ही मानवता टिकली पाहिजे यासाठी आजचा हा मोर्चा आहे ही मानव किती अन्याय करणार धनगराचा मी सांगतो आमच्या बीड जिल्ह्यामध्ये माझी कृषी मंत्री साहेबांच्या पियेनं धनगरांच्या गंजी मंत्री मंत्रीपद कृषी खात्याचं त्यांचं पीएीपर्यंत जळतय सोयाबीनच्या धनगर समाजाच्या मग आता मला सांगा बरं ओबीसी वाद मराठा वाद हा विषय प्रवृत्तीचा आहे प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आणि हा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये असणारा लढा आपण पुढे घेऊन गेला पाहिजे मीडियाला माझी दुसरी विनंती आहे काल परवा जिथं आंदोलन झाले मोर्चे झाले तुम्ही आरोपींच्या घरच्यांना दाखवला मीडिया ट्रायल करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांच्यावर काळ घेतला आमचे धनंजय भाऊ आहेत वैभवी ताय आहे संतोष भ्याची आईच दुःख दाखवण्याची तुमची मानसिकता का झाली नाही हा माझा प्रश्न मीडियाला नुकसान त्यांचं दुःख सुद्धा मीडियाला मोठ वाटलं नाही पण आरोपींच दुःख जर मीडियाला देखील मोठं वाटत असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण या पद्धतीचं प्रदर्शन महाराष्ट्रात करू नका कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे जात पात धर्माच्या पलीकडे चालणारा विचार या महाराष्ट्राचा आहे आणि जाणीवपूर्वक मराठा ओबीसी वाद लावू नका हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आमच्या लातूरच्या माऊली सोड हत्या झाली त्या कुटुंबाला मी जाऊन भेटलो आणि त्या कुटुंबाला सांगून आलो मी पत्रकार परिषद नाही घेत बसलो काय तर तिथला आरोपी मराठा आता महादेव मुंड्याच्या विरोधात घेवर म्हणा पत्रकार परिषद महादेव मुंड्याच्या समर्थनात आता पत्रकार परिषद झाली पाहिजे की नाही

आमचा संतोष भैया गेला पाहिजे या महाराष्ट्रात पुन्हा ज्ञानेश्वर महाराज गेला पाहिजे या महाराष्ट्रात महाद्या मुंडे कुणाचा झाला नाही पाहिजे माऊली सट कुणाचा झाला नाही पाहिजे त्याच्यामुळे पुढचं आव्हान आहे की या लढ्यामध्ये सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सहभागी व्हा आणि या राक्षसी प्रवृत्तीचा विरोध आपण सर्वांनी मिळून करूया सर्वांनी हात वर करून घोषणा द्या

विचार महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळामध्ये एकोप्यानं जोपासून आणि इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात पुन्हा कोणती हत्या झाली नाही पाहिजे यासाठी ठाम भूमिका घेऊ एवढा आव्हान आपल्याला